मध्ये होण्यासाठी भरपूर मदत केली, पण त्यांनी कधी सांगितलं नाही की मी तुम्हाला मदत केली, माझ्यामुळे हे घरकुल झालं. हे बरोबर आहे का नाही? शिंदे साहेब त्या फायनान्स मिनिस्टर होते, शिंदे साहेब त्या राज्यात अनेक खाते होते त्यांच्याकडं. हे घरकुल होण्यासाठी शिंदे साहेबांचा सिंहाचा वाटा आहे, पण त्यांचा स्वभाव असा आहे ते कधी स्वतः सांगत नाहीत की मी केलो, मी केलो आणि मी केलो. कारण ह्याच्यामध्ये कष्ट आनंद मास्तरनी घेतलेत. तुमचे फॉर्म गोळा करण्यापासून ते सगळे पाठपुरावा करण्यापासून, मग शिंदे साहेबांच्या मध्यस्थीने कधी मुख्यमंत्री विलासराव देशमुख असताना त्यांना भेटण्यापासून किंवा वेगवेगळ्या नेत्यांना भेटून, मास्तर ज्या आमदार होते त्यांचा तर आवाज जोरात घुमायचाच विधानसभेमध्ये, पण नसताना त्या मी मी त्याला साक्षीदार आहे की अनेक वेळा शिंदे साहेबांबरोबर आम्ही अनेक मुख्यमंत्र्यांना भेटलोय.